स्कूल व्हॅन आहे, स्कूल व्हॅनचं तुम्ही गाडी हलवल्यानंतर दरवाजा लॉक करायचं काम तुमचं होतं.
आमचं काम
म्हणजे हे तुम्ही तुमच्या हलगर्जीपणामुळे आणि जाणून बुजून झाले.
सगळे बरोबर बरोबर आहे का?
जाणून बुजून झाले का नाही तुमच्या चुकीमुळं? पडले मागं आणि तुम्ही थांबता इथं.
हा, गाडी इथं. हा, कारण काय?
नाही, गाडी मी ते थांबवलं मी ते नाही ते तिथं.
काय ब्रेक लागली नाही जागेवर?
हा व्हिडिओ सोलापूर जिल्ह्यातील कवठे तालुक्याचा आहे, जिथे एक आई आपल्या मुलासाठी हंबरडा फोडत आहे. कवठे या तालुक्यात एका तेरा वर्षाचा मुलाचा बसमधून खाली पडून मृत्यू झाला. बस चालकाचा हलगर्जीमुळे मुलाचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलंय. अनुराग राठोड असे या मृत मुलाचे नाव असून संत गाडगे बाबा माध्यमिक आश्रमशाळेत तो शिकत होता. अनुराग शाळेतून येत असताना तो खाली पडला. त्यात शाळेचा बस खाली आल्यानंतर बस डोक्यावरून गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे बस चालकाची हलगर्जी स्पष्ट दिसून पडते की बस चालत असताना बसचा दरवाजा बंद करणे हे आवश्यक असते, तरी चालक आणि कंडक्टरने दरवाजा बंद केला नाही. तसेच ही बस विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठीचे संपूर्ण निकष पूर्ण करत नसल्याचीही माहिती समोर आली आहे. नातेवाईकांनी शाळा आणि बस चालकावर गुन्हा नोंदवण्याची मागणी या संदर्भात केलेली आहे.
चालू आहे ना व्हिडिओ? हा, का- बोल आप.
काय झालं, कसं झालं मला सांग.
कारण बंद मोबाईल बंद कर तू, काय शोधून का रेत उतार बोलो.
लय बोल बोल. काय झालं?
काय झालं, मी इथं होतो, हा मी इथं उभारलो, त्यांनी आलं मागं, मी इथं त्याला हात ना अडवलं.
हा हा हा
अजून त्यांनी इथं आल्यावर मागणं दोघं तिघ जण पळत आले. पळत आल्यावर त्याला धक्का बसला, त्यांनी इथं पाय घासला. अजून मी त्याला पकडलो तिथं, थांबा रे थांबा म्हणून उतरला तिथे, पाय पाय घासला.
गाडी मुलं बसलेले असते तर तुम्ही गाडी चालवताना तुमचं काम काय? दरवाजा लॉक असते का नाही? लॉक करायचं काम कुणाचं? तुमचं आहे काम कुणाचं आहे? कुणाचं काम? स्कूल व्हॅन आहे, स्कूल व्हॅनचं तुम्ही गाडी हलवल्यानंतर दरवाजा लॉक करायचं काम तुमचं होतं.
आमचं काम
म्हणजे हे तुम्ही तुमच्या हलगर्जीपणामुळे आणि जाणून बुजून झाले.
सगळे बरोबर बरोबर आहे का?
जाणून बुजून झाले का नाही तुमच्या चुकीमुळं?
अहो, तुमचं काम नाही का त्याला दरवाजा बसवायचा?
आणि इथं था इथं तुम्हाला बस थांबवायची गरजच नाही.
नाही नाही थांबवलं
मुलं उतरायचा संबंधच येत नाही.
थांब थांब चालू मध्ये.
थांबवलं नाही, चालू बस होती. त्याचा भाऊ पण आहे ना, त्याचा भाऊ
हा
मग गाडी तुम्ही साठच्या स्पीडने पळवता
त्याने
ते नाही नाही ए नाही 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 आम आमच्या आमच्याकडे नाही का तीस आहे फक्त.
शाळेची बस, मग कसं काय त्या लहान बाळाचा जीव गेला? मग मला काय सांगायचं आहे, हा गाडी इथं.
आणि मुलगा पडले मागं आणि तुम्ही थांबता इथं.
हा, कारण काय?
नाही, गाडी मी ते थांबवलं मी ते
काय ब्रेक लागली नाही जाग्यावर?
सांगितलं मी, त्यांनी अजून इथंच घासरता घासरता
नाही ते तिथं
गाडी स्लिप मन काय
मी सांगितलं.
न माणूस पडल्यानंतर बाजूला पडते.
करायचं, बाळ जरी स्लिप झाली गाडी जागेवर ब्रेक मारायचं तुझं काम आहे का नाही ड्रायव्हरचं?
मी नाही तिथे तिथे तिथे
मग तू जागेवर गाडी मारला का ब्रेक? मग तेच बाळ
नाही,
तिथं तिथं तिथे
तिथं
हे तुम्ही जे
वारले
नाही तुमच्या.
सांगता तसं नाही. थांबलेला ह्याला उडवलं.
मोबाईल.
नाही.
तुमचं नाव काय?
माळकर, दिलीप माळकर, दिलीप भारत माळकर, कवट्या संचाला.
पूर्ण नाव सांगा तुमचं. कुठल्या शाळेचं?
तुमचं नाव काय?
पूर्ण शाळेचं नाव सांगा.
ajit pawar, अजित भीमा पवार,
नाही, ह्यांनी जे सांगायला ते स्टोरी पूर्ण चुकीची आहे, कारण
तुम्ही कुठं राहता?
कवठे.
हिथनं मग मुलगा पडलं तर बाजूला पडतंय, मागच्या चाकाखाली जात नाही.
पड हा यांनी जाणून बुजून बाळाचा जीव घेतलेला आहे.
बरं, तुमचं काम आहे दरवाजामध्ये थांबायचं.
व
अरे पण संबंध काय यांचा तिथे उभा राहायचा? दरवाजा लावतात नाही.
तुमचं काम आहे का नाही दरवाजापाशी उभं राहायचं?
ते संस्थापकचा नंबर द्या.
अ, माझं नाव किसन शंकर राठोड, मी माहितीचा काका आहे. आज अ, शाळेहून येताना जो काही ॲक्सिडेंटचा हा प्रकार झालेला आहे त्यातून अ, शाळेतले कोणीही दखल घेण्यासाठी कोणीही आले नाहीत किंवा जाब विचारण्यासाठी कोणी आलेले नाहीत. जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत मृतदेह मी या ताब्यात घेणार नाही आहे आणि जो काही निर्णय ला लवकरात निर्णय लागावा.
म्हणजे काय तुमची मान्य मागणी काय आहे नेमकं? काय व्हावं शाळा प्रशासनाने काय करावं?
शाळा प्रश
येऊन दखल घ्यावी.
शाळा प्रशासनाने येऊन दखल घ्यावी.
हां.
अ, स- अकरा वाजेच्या सुमाराची घटना घडलेली आहे. अद्याप कोणीही आ- येऊन काहीच विचारपूस केलेली नाही आहे.
हां.
नमस्कार, मी नवनाथ चव्हाण, उपजिल्हा प्रमुख shivsena शिंदे गट. आज बसवेश्वरनगर येथील एखाद्या शाळकरी मुलाचं आज स- त्याच शाळेच्या अ, श्री संत गाडगेबाबा महाराज कवठे आश्रम प्रशाला या शाळेच्या व्हॅनमधून पडून त्या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. आज अ, चालत्या धावत्या ब- ब- जर स्कूल व्हॅनमधून मुलाचा पडून त्याच गा- चाका त्या त्या शाळे गाडीच्या चाकाखाली येत असेल तर हा कुठं कुठेतरी संशयास्पद आम्हाला वाटतोय. आणि आज अकरा वाजता ही घटना घडली, चार पाच वाजून गेले तर शाळा प्रशासनाकडे एकही अधिकारी कर्मचारी आले नाहीत. या गोष्टीचा आम्हाला खंत वाटतं. आज आमच्या सर्व गा- ग्रामस्थांनी आज एक मिळून व्य- ठ- ठरवलेत की जोपर्यंत एका गरिबाच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आज आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाही आणि रस्ता रोको आंदोलनासाठी सर्व ग्रामस्थ एक एकवटून आज रस्ता रोको करणार आहेत. शाळा प्रशासनावरती आमची एकच मागणी आहे, शाळा प्रशासनावरती कारवाई व्हायला पाहिजे. समस्त स- म, मुख्याध्यापक, अ, संस्थापक, जे क- समस्त कर्मचारी, आम्ही त्या व्हॅनबद्दल वारंवार स- त- कल- म्हणजे तक्रार करून सहित त्यांनी एकाही गोष्टीची दखल घेतली नाहीत. आम्ही त्या व्हॅनमध्ये सेफ्टी किट बघितले, सेफ्टी किट नाही आहे, फायर ब्रिगेडचे जे आपलं सिलेंडर आहे सिलेंडर नाही आहे आणि ग- गाडीची आता मुदत संपलेली आहे, स्क्रॅप व्हॅन आहे, आतमध्ये बसाची व्यवस्था नाही, पस्तीस सीटर गाडी आहे, त्याच्यामध्ये शंभर शंभर सव्वा सव्वाशे विद्यार्थी बसवतात. आम्ही वारंवार तक्रार करूनही शाळा प्रशासनाने या गोष्टी दखल घेतली नाही. आणि आम्ही आज आम्ही शंभर टक्के सांगतो की जी घटना घडली त्याला एकमेव आणि एकमेव शाळा आणि संस्थापक जबाबदार आहेत. जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही अ, शव ताब्या ताब्यात घेणार नाही.
मुलाचं नाव काय आणि किती वर्षाचं होतं?
अनुराग तिप्पन्न राठोड, वय तेरा वर्ष, सातवीमध्ये शिकत होता. आज त्याच्या वडिलाचं हे ऑपरेशन झाले, तोही बेडरेस्ट आहे. या या मुलाची त्यांनी त- तब्येत बघून आज तोही अ, बेशुद्ध आहे, आवश्यक आहे. त्यांचं हातावरचं पोट आहे, दहा बाय दहा रूमचे घर आहे. या व्यक्तीला, या परिवाराला न्याय मिळवण्यासाठी समस्त ग्रामस्थांनी विचार केलेत की जोपर्यंत मुलाच्या मुलाच्या घरच्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत शव ताब्यात घेणार नाहीत.